Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
दूध संघ माजी आमदाराच्या घशात गेले. अनेक घोटाळे माजी आमदाराचे आहेत, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. गुन्हे असणारा आमदार पाहिजे की वारकरी संप्रदायातील पाहिजे हे तुम्हीच ठरवा, असे महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांनी विचारताच उपस्थितांतून आवाज आला, तुम्ही. पस्तीस वर्षांत काय विकास झाला याचे चिंतन करा. शिवरायांनी अठरा पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केले. मी शिवरायांचा आदर्श घेऊनच चालतो. मागील लोकप्रतिनिधींनी किती निधी तुमच्या गावांसाठी दिला ते पहा आणि या अडीच वर्षात किती निधी तुमच्या गावासाठी आला तेही पहा, असेही याप्रसंगी ते म्हणाले. चांदवड, घाटनांदूर, डुक्करवाडी, भवानवाडी, पाडोळी, मात्रेवाडी, सुकटा या गावांतील नागरिकांची कॉर्नर बैठक मंगळवारी सुकटा येथे पार पडली. या प्रसंगी डॉक्टर सावंत बोलत होते. पंढरीनाथ महाराजांच्या जयघोषाने या बैठकीला सुरुवात झाली. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर सावंत म्हणाले की पाण्याचं काम बप्पाने केलं, काकाने केलं म्हणणाऱ्याने पाणी पंधरा वर्षे फक्त बॅनरवरच आणून दाखवलं, मग मागील पंचवीस वर्षे पाण्याचं काम का झालं नाही? दोन हजार एकोणीसला मला निवडून दिलं नसतं तर हे पाणी आलेच नसते, ते तिकडे बारामतीकडे चालले होते. या कामासाठी पहिल्याच कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या सहकार्याने साडे अकरा हजार कोटी रुपये मंजूर करून घेतले. आता उजनीचे पाणी सीना कोळेगाव धरणात आणण्याचे काम अंतिम टप्प्यात असून येत्या गुढीपाडव्याला हे पाणी येणारच आहे. विरोधक हे काय विकास कामे झालीत असे विचारतात. माझं त्यांना आवाहन आहे की विकासावर बोलण्यासाठी एका व्यासपीठावर या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्याने मतदारसंघात मी जेवढा निधी आणला आहे तेवढा निधी महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारांत कुणालाही मिळालेला नाही. त्यामुळे लोकांचा बुद्धिभेद करू नका. मी शेण काढलं, शेतीची कामे केली, सातशे रुपये महिन्याने प्राध्यापकीही केली. मी विठ्ठलाचा भक्त आहे, पण जशास तसे उत्तर देणार आहे, हे विरोधकांनी लक्षात ठेवावे, असेही त्यांनी ठणकावले. मी बोलतो पण माझ्या जनतेला जो अधिकारी आवडतो त्याला मी बोलतो, कारण कुण्या अधिकाऱ्याच्या रुपयाचाही मी मिंधा नाही. म्हणून हा तानाजी सावंत जनतेसाठी बोलतो, असेही डॉक्टर सावंत यांनी याप्रसंगी सांगितले. या कॉर्नर सभेला शिवसेनेच्या महिला आघाडी जिल्हाप्रमुख अर्चनाताई दराडे, शिवसेना तालुका प्रमुख बालाजी गुंजाळ, माजी सदस्य दत्ता मोहिते, पंचायत समिती सभापती शिवाजी भडके, माजी पंचायत समिती सदस्य मधुकर अर्जुन, माजी सरपंच अशोक गायकवाड, खंडेराव भोहेकर, सर्कल प्रमुख विजय भडके, युवासेना प्रमुख रुपेश भडके, चिंचोलीचे माजी सरपंच महादेव वारे, ग्रामपंचायत सदस्य गणेश जाधव, अमोल गलांडे, आरपीआय युवा नेते मोहन शिंदे, माजी सरपंच दादा वाळके, माजी ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब वाळके, युवा नेते जयेश भडके, धनाजी भडके, रोहित भडके, प्रकाश गायकवाड आदींसह मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ, महिला, पुरुषांची व तरुणांची या बैठकीला उपस्थिती होती. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.